नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर.
नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुका देशातील 500 तालुक्यांमध्ये 269 क्रमांकावरून आता 88 क्रमांकावर आहे. आता आपल्याला नीती आयोगाने निर्धारित केलेले निर्देशांक 100% पूर्ण करावयाचे असून गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व नोंदणी, मधुमेह आणि उंच रक्तदाब याची नियमित तपासणी, शेतीचे मृदा आरोग्य पत्रिका, बचत गटांना खेळते भांडवल वितरण आणि गर्भवती मातांना पूरक पोषण आहार हे 6 निर्देशांक या 3 महिन्यात परिपूर्ण करण्याचे आवाहन नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी केले. किनवट येथील नीती आयोग मार्फत राबवण्यात येणाऱ्या संपूर्णता अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. भारत सरकारच्या नीती आयोगामार्फत सुरू करण्यात आलेल्या आकांक्षित तालुका कार्यक्रम अंतर्गत देशभरातील 500 तालुक्यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य आणि पोषण, शिक्षण, कृषी आणि संबंधित सेवा, मूलभूत पायाभूत सुविधा आणि सामाजिक विकास या 5 क्षेत्रातील 40 निर्देशकांचा समावेश आहे. यातील 6 निर्देशक जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्याच्या कालावधीत 100% लक्ष्य सध्या करण्यासाठी संपूर्णता अभियान केंद्र सरकारच्या वतीने राबवण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यातील किनवट या आदिवासी बहुल तालुक्यांचा यात समावेश आहे. किनवट तालुका देशातील 500 तालुक्यांपैकी नीती आयोगाच्या प्रगती अहवालानुसार 88 क्रमांकावर आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांच्या हस्ते या संपूर्णता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, तहसीलदार शारदा चौंडेकर, तहसीलदार किशोर यादव, गट विकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव, विस्तार अधिकारी कैलास गायकवाड, विस्तार अधिकारी वसंत वाघमारे, आकांक्षित तालुका फेलो पांडुरंग मामिडवार यांची उपस्थिती होती. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
नीती आयोगाचा आकांक्षित तालुका हा कार्यक्रम आहे, ज्यामध्ये आपल्या देशभरातले 500 तालुके आणि महाराष्ट्रातले 29 तालुके आहेत. त्यामध्ये आपला किनवट तालुका सुद्धा समाविष्ट आहे. आणि सध्याची जर त्याची रँकिंग बघितली तर आपण त्यामध्ये चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत. अनेक असे आपल्याकडे निर्देशांक आहेत की ज्याच्यामध्ये आपण 100% कामसुद्धा केलेलं आहे. मात्र <clears throat> असं असलं तरीसुद्धा आपल्याला अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे <clears throat> आणि त्या अनुषंगानं आपण हे संपूर्णता अभियान नीती आयोगाच्या निर्देशानुसार आता सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये आपले 6 जे महत्त्वाचे निर्देशांक आहेत त्याच्यामध्ये आपल्याला 100% उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे. पहिला निर्देशांक आपला आहे की ज्या गरोदर महिला असतात त्यांची पहिल्या 3 महिन्यांमध्ये गर्भधारणेच्या नोंदणी ही आपल्या व्यवस्थेमध्ये व्हायला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे आपल्या 30 वर्षापेक्षा अधिक वयोगटातील जे सगळे नागरिक आहेत त्यांची डायबिटीजसाठी स्क्रीनिंग करणं मधुमेहासाठी. तिसरा मुद्दा आहे की याच वयोगटामध्ये आपण उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन याच्यासाठी स्क्रीनिंग करणार आहोत. चौथा मुद्दा आहे की जशी माणसाच्या आरोग्याची काळजी घ्यायची तशी जमिनीचं सुद्धा आरोग्य महत्त्वाचं आहे, त्यासाठी सॉईल हेल्थ कार्ड आपल्याला 100% जनरेट करायचे आहेत. याशिवाय अजून 2 इंडिकेटर जे आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला 100% अचीव करायचं आहे. आणि हे सामान्यतः सगळे आपले जे एक इंडिकेटर आहे बचत गटांच्या विषयी की त्यांना खेळतं भांडवल कसे आपण 100% देऊ शकतो. तर या सगळ्या इंडिकेटर्सच्या आपण जर विचार केला तर हे अतिशय आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाशी आणि त्यांच्या विकासाशी निगडीत असे आहेत. त्या अनुषंगाने आपल्या तालुक्यात हे सर्व 100% आपण ऑगस्ट महिन्याच्या शेवटपर्यंत करण्याचं नियोजन केलं आहे. या व्यतिरिक्त इतर सुद्धा अनेक निर्देशांक आहेत की ज्यामध्ये आपण प्रगती करत आहोत आणि लवकरच आपण या आकांक्षित तालुका कार्यक्रमामध्ये किनवट तालुक्याला यशस्वी म्हणून बघू शकतो.
आपण 88 वरनं 94 पर्यंत आलो, आता त्यासाठी प्रकर्षानं काय करायला लागेल, कशा आपण सूचना केलेल्या आहे?
आपले जे महत्त्वाचे इंडिकेटर ज्यामध्ये आपण थोडं मागं पडतोय त्यामध्ये एक आहे की ज्या अंगणवाडी आहेत तिथल्या सोयीसुविधा वाढवण्यासाठी, तर त्या दृष्टीने आपण जिल्हा नियोजन समितीच्या आणि डोंगरी विकास निधीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर काही ट्रेनिंगचे विषय आहेत, PMG दिशा आणि इतर कार्यक्रमाचे किंवा दिव्यांगांना शिकवण्यासाठी शिक्षकांचं ट्रेनिंग घ्यायचं असतं तर ते सुद्धा ट्रेनिंग आगामी काळात होतील आणि आपला तालुका निश्चितपणे टॉप 10 मध्ये यामध्ये येईल.
संजू गौरे, मी दहावीमध्ये आहे. मला या सायकलचा चांगला उपयोग होतो. माझा टाईम वाचतो शाळेत येण्यासाठी आणि माझी क्लास वगैरे वेळेवर होते.
अभ्यासाला वेळ भेटतो.
अभ्यासाला वेळ भेटतो.
गुड, छान.
माझं नाव स्नेहा दिलीप कोल्हे आहे. मी महात्मा ज्योतिबा फुले या शाळेमध्ये शिकते आणि आम्हाला सायकल मिळाल्यामुळे शाळेला येणं फार सोपं झाले. त्याच्यामुळे आमचा टाइम पण वाचतोय आणि अभ्यासाला, खरं तर अभ्यासाला खूप छान टाइम मिळाला. आणि रोज ॲटोनं येणं जाणं करणं परवडत नाही आणि एक तर दूर होते कुणाकुणाला आणि पैसे पण जास्त लागतात. आणि मी दाभाडी या गावाची आहे आणि मला सायकल मिळाल्यामुळं सायकलने येणं जाणं करणं खूप सोपं झालंय आणि घरी पण टाइमवर पोहोचता येते. आणि आजकाल तर जमाना माहीतच आहे कसा झालाय तुम्हाला, मुलींना वेळेवर घरी जावं लागतं, घरून लवकर निघावं लागतं, म्हणून त्यामुळे सायकलने येणं जाणं खूप सोपं झालं.
आणि अभ्यासावर कसा परिणाम झाला?
अभ्यासावर पण खूप छान परिणाम आला, कारण 10th मध्ये एवढे छान पर्सेंटेज घेतले, टाइम सेव्ह झाला आमचा त्याच्यामुळे. आणि मला 96% आले.
किती मार्क आले तुला?
खूप खूप छान केलं गव्हर्नमेंटने आमच्यासाठी सायकल दिल्याबद्दल. आणि मुलींना पण आता येण्या जाण्यामुळे खूप पायाचा त्रास पण होतो, त्याच्यामुळे टाइम पण सेव्ह होतो आमचा आणि अभ्यासावर पण खूप जास्त फोकस करता येतं. Thank you.
नाम जोया हुरैन है और मैं एजुकेशन कॉलोनी में रहती और मेरा स्कूल महात्मा फुले ज्योतिबा फुले में मैं पढ़ती और वहाँ से मेरा घर एक किलोमीटर पे अंतर पे दूरी है। और मैं ये साइकिल मुझे वो स्कूल से मिली और मुझे बहुत सहूलियत मिली वहाँ साइकिल पे मैं रोज़ आना जाना करती।
माझं नाव आदित्य अरुण जाधव आहे. माझं गाव इथून 5 किलोमीटर लांब आहे आणि मला सायकल असल्यामुळं स्कूलला येण्या जाण्याला सोपं जाते आणि अभ्यासासाठी वेळ पण वाचतो आणि मम्मी मम्मी पप्पांना असं काळजी पण होत नाही माझी आता, कारण लवकर येते, जाता येते, रस्त्यांना टेन्शन नाही राहत कुठं पण, म्हणून ही सायकल चांगली आहे.
गायकवाड, नाव स्मिता निवृत्ती गायकवाड. आणि इथे ब्लड टेस्ट केले, म्हणजे शुगर आणि थायरॉईडची. सरांनी तर बीपी चेक करायला सांगितले, नॉर्मल आहे म्हणजे बीपी 120 आणि 80. शिबिर चालू आहे ना इथे. आणखी आता
या शिबिराचा काय फायदा?
म्हणजे आपली बाहेर आपल्याला टेस्टला जास्त लागतात ना, इथे शिबिरामध्ये होऊन जाते, रिपोर्ट देऊन टाकतात. हां, छान आहे शिबिरामध्ये.
मुंडे, तालुका कृषी अधिकारी किनवट. आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत कृषी विभागाला जमीन आरोग्य पत्रिका अंतर्गत यावर्षी आपली जवळपास 750 हेक्टर चे लाभार्थ्याचे नमुने काढण्याचं लक्ष्यांक प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपण सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्यांचे जिओ टॅग फोटो काढून नंतर त्यांचे नमुने घेऊन पूर्ण माती परीक्षणाकरता आपण पाठवलेले आहे. येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला त्याचे जे जमीन आरोग्य पत्रिका प्राप्त होणार आहे आणि त्या अनुषंगाने जे आपल्याला त्याच्यामध्ये ज्या अन्नद्रव्याची कमतरता आहे त्याचा वापर करण्यासंदर्भात आपण त्या शेतकऱ्यांना तसं प्रशिक्षित करणार आहोत.
गेल्या वर्षीचा उद्देश आणि यावर्षीचा उद्देश कसा आहे?
मागील वर्षी आपण 600 लाभार्थ्याचं लक्ष्यांकाचं उद्दिष्ट होतं आपल्याला. त्या अनुषंगाने आपण 600 लाभार्थ्यांचं जमीन आरोग्य पत्रिका वाटप केलेले आहेत. आज प्राथमिक स्वरूपामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते सुद्धा आज आपण इथं वाटप केलेलं आहे. त्या अनुषंगाने यामध्ये काही बऱ्याचपैकी जमिनीमध्ये नत्राची कमतरता, स्फुरदची कमतरता, तसेच झिंक, सल्फर या अन्नद्रव्याची कमतरता आढळून येत आहे. त्या अनुषंगाने आपण तशा शिफारशी यामध्ये सर्वांना त्या अन्नद्रव्य वापरण्याच्या संदर्भात केलेल्या आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.